उमदी ता.जत जि.सांगली येथे 7-12 कोऱ्या करण्यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने चक्काजाम आंदोलन. उमदी ता.जत जि.सांगली येथे 7-12 कोरा करण्यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने जनसुराज्य पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांनी 7-12 कोरा करण्यासाठी उपोषण केले होते. त्या अनुषंगाने त्यांनीही राज्यभर आंदोलन केले आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी उमदी येथील पाणी संघर्ष समितीच्या वतीने आज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन करण्यात आले. यानंतर निवेदन देण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार, उमदीचे माजी सरपंच निवृत्ती शिंदे, गोपाळ माळी, सिराज कोकणे, मळसिद्ध कांबळे, लक्ष्मण कोळी, गजानन जाधव, रियाज शेख यांच्यासह अनेक मान्यवर या चक्का जामसाठी खास करून उपस्थित होते. यानंतर उमदीच्या मंडलाधिकारी श्रीमती जाधव यांना पाणी संघर्ष समितीच्या वतीने व परिसरातील सर्व गावकऱ्याच्या वतीने यावेळी त्यांना निवेदन देण्यात आले.
बरं, आता चक्का जाम आंदोलन म्हणजे रास्ता रोको, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी निर्णायक लढा म्हणजे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जो आज रास्ता रोको आपण करत आहोत, म्हणजे बरेच आंदोलन ह्यापूर्वी रास्ता रोको, जेल भरो वगैरे सगळे केलेलं आहे, पण कर्जमाफी आपल्याला मिळावं. उद्देश एवढाच आहे की राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत आता? राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितले, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही 7-12 कोरा करतो, म्हणजे कोरा कोरा कोरा. मगाशी सरकार म्हटल्याबरोबर आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या घरी गेलेलो नाही की आम्हाला कर्जमाफी करा म्हणून. तुम्ही स्वतःहून सांगितलं कर्जमाफी करतो म्हणून, म्हणून आम्ही तुमच्या मागे लागलो. आज राज्यात रोज 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय, म्हणजे 776 आजपर्यंत, म्हणजे 3 महिन्यात 776 लोकांनी आत्महत्या केल्याचं पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्र्यांनी सांगितले. म्हणजे निदान आमच्या पश्चिम भागात तरी शेतकरी आत्महत्या करत नाहीत, कारण का तेवढं कोणी कितीही कर्ज ಯಾನ್ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲಾರು ನಿವಡ್ಣುಕಳಾಗ ನಿಮ್ 7-12 ಕೋರ ಮಾಡ್ತೀನಂತ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಕ್ಲಿಪ್ ಅದ, ನೀವು ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗ ಹೋಗುದು ನೋಡುದು ಅಂದ್ರ ಕೋರ ಆಯ್ತೇನು ಅಂದ್ರ ಫಸವಣೂಕ್ ಕಂಪಲ್ಸರಿ ಮಾಡ್ಯಾರ. ಅದಕ್ಕ ಬಚ್ಚು ಕಡು ಯಾರಂದಾರ, ನೀವ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಹೇಳಿರಿ ಹಂಗ ನಮ್ಮದು ಕರ್ಜ ಮಾಫಿ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಆಂದೋಲನ ಅದ. ಈಗ ಎರಡನೇ ಆಂದೋಲನ ಯಾನ್ ನಿರ್ಣಯ ತಗೋತಾರ, ಬಚ್ಚು ಕಡು ತಗೋತಾರ, ಹಳೆ ಮತ್ ಮಾಡುದು ಖರೆ. ಸ್ಟಾರ್ಟ್ ಈಗ ಇವತ್ತ ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಏನ್ ಮಾಡಿದೆವು, ಇದು ಅಗದಿ ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ಯದ.
ನಮ್ಮದು ಪೊಲೀಸರು ಹಿಂಗೆ ನಮ್ಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡಬೇಕು, ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತೇವೆ. ದಿವ್ಯಾಂಗ ಜ್ಞಾನದ ಸಾತ್ ಬಾರ ಕೋರಾಲೆ ಮತ್ತು ಅವ್ರ ವೇತನ 6,000 ಮಂಜೂರಾಲೆ, ಮಚ್ಚಿಬಾರ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿದಾಗ ಸುವಿಧಾ ಸಿಗಲಿ, ಹಿಂಗ ಅನೇಕ ಮಾಗಣಿ ಅದಾವ. ಹಿಂಗೆ ಆಂದೋಲನ ಇದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗೋದದ. ಈಗ ನೋಡಿದ್ರೆ ನಾವು ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪ್ ಹಚ್ಚಿಗೆ ನಮ್ಮ ಹೊಲ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಗಾಡಿ ಅವತ್ತು ಹೇಳಾರಿ. ನಾ ಈಗ it sofa ಇಲ್ಲ, ಹಾವೇದಿದು ಪರವಾನಗಿ ಸಿಗುದಿಲ್ಲ ಅಂದ್ರು ಕಾಂಬ್ಳೆ ಸಾಹೇಬ್ ಸಹಕಾರದಿಂದ ನಮಗೆ ಪರವಾನಗಿ ಕೊಟ್ಟಾರ. ಅದಕ್ಕ ಮುಂದೆ ಭವಿಷ್ಯನಾಗ ಯಾಕೆ ಮಾಡುದು, ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ಏಕತ್ರಿತ ಮಾಡೋನು. ಇಲ್ಲಿ ಪಕ್ಷ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಭಾಜಪದ, ನಾ ಭಾಜಪದವ ಯಾಕ ಮಾಡುದು, ಹಿಂಗ್ ಮಾಡ್ಲಕ್ ಹೋಗ್ಬಾರ್ದು. ಯಾಕಂದ್ರ ಸಾತ್ ಬಾರದೊಳಗ ಕರ್ಜ ಭಾಜಪದ ಒಂದು, ಶಿವಸೇನಾದ, ರಾಷ್ಟ್ರದ ಒಂದು ಇರಲ್ಲ. ಕರ್ಜ ಅಂದ್ರೆ ಕರ್ಜೆ ಇರ್ತದ. ನಾಳೆ ಮಾಪ್ ಆಯ್ತು, ಮಾಪ್ ಬೇಡ್ಲಕ್ ಹೋತಾರಲ್ಲ ಅವರು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಪಕ್ಷ ಬಾಜು ಕೇಳ್ರಿ, ಗಡ್ ತಟ್ ಬಾಜು ಕೇಳ್ರಿ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಮಾಡಿದೆವು. ಇದು ಸರ್ಕಲ್ ಮೇಡಮ್ ಅಲ್ಲೈತೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ನಿವೇದನೆ ಕೊಡುವುದು, ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಪ್ರಮುಖ ಒಂದು ನಾಲ್ಕೈದು ಮಂದಿ ನೀವು ದಿವ್ಯಾಂಗ.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.